नमस्कार. सरळ सेवेच्या फास्ट रिव्हिजन सिरीजमध्ये आपण घटना दुरुस्ती हा टॉपिक तीन ते चार शॉर्ट्स लेक्चरमध्ये बघणार आहोत. बघा, आपण सुरुवात करूया. कोणत्या कलमाअंतर्गत राज्यघटनेत दुरुस्त्या केल्या जाऊ शकतात? तर कलम तीनशे अडुसष्ट. ठीक आहे. कोणत्या कलमाअंतर्गत राज्यघटनेत दुरुस्त्या केल्या जाऊ शकतात? कलम तीनशे अडुसष्ट. नंतर कलम तीनशे अडुसष्ट अडुसष्टनुसार घटना दुरुस्ती किती प्रकारे केली जाऊ शकते? तर दोन प्रकारे केली जाऊ जाऊ शकते. तर आता हे पण इथे बघून घ्या. तर हे बघा, इथे काय दिलेलं आहे? घटना दुरुस्तीचे तीन प्रकार आणि तीन प्रकार जे इथे दिलेले आहेत, हे तीन प्रकार बघा तुम्ही. आणि त्याच्यात ह्या जो दोन घटना दुरुस्त्यांचे प्रकार आहेत, हे आहे कलम तीनशे अडुसष्टच्या अंतर्गत दुरुस्ती कोणत्या पद्धतीने? संसदेच्या विशेष बहुमताने आणि संस संसदेच्या विशेष अधिक निम्म्या राज्यांचे साधे समर्थनाने. ही झाली तीनशे अडुसष्टांच्या तीनशे अडुसष्टच्या अंतर्गत असणारी घटना दुरुस्ती आणि ही आहे तीनशे अडुसष्टच्या बाहेरील घटना दुरुस्ती संसदेच्या साध्या बहुमताने. तर ह्या पण गोष्टी सोबत सोबत लक्षात ठेवत चला. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, भारतीय घटनेच्या कोणत्या भागामध्ये घटना दुरुस्तीची तरतूद केली आहे? तर भाग वीसमध्ये. आत्तापर्यंत ऑगस्ट दोन हजार पंचवीस संसदेने किती घटना दुरुस्त्या केल्या आहेत? तर एकूण एकशे सहा. आणि एकशे सहावी कोणती होती? नारी शक्ती वंदन अधिनियम किंवा वुमेन्स रिझर्वेशन ॲक्ट. त्याच्याविषयी पण आपण थोडक्यात बघून घेऊ. तर वुमेन्स रिझर्वेशन ॲक्ट काय आहे? तर बघा, The recent one zero six constitutional amendment of India, known as the Nari Shakti Vandan Adhiniyam or Women's Reservation Act, reserve reserves one third of seat of seats seats for women in Lok Sabha, State Legislative Assembly and Delhi Legislative Assembly. This reservation applies to both general and S C S T reserved seats, seats and will be implemented after the next census or subsequent delimitation exercise. ठीक आहे, आपण वळूया पुढच्या प्रश्नाकडे. पुढचा प्रश्न आहे, घटना दुरुस्ती ही तरतूद कोणत्या देशाच्या घटनेतून घेण्यात आली? तर दक्षिण आफ्रिकेमधून. पहिली घटना दुरुस्ती कधी करण्यात आली? एकोणावीसशे एक्कावन्नमध्ये. त्यानंतर घटनेत नववे परिशिष्ट कोणत्या घटना दुरुस्तीने जोडण्यात आले? तर पहिल्या घटना दुरुस्ती एकोणावीसशे एक्कावन्नने. दोन किंवा अधिक राज्यांना सामायिक उच्च न्यायालय व राज्यपालाची तरतूद कोणत्या घटना दुरुस्तीने करण्यात आली? तर सातवी घटना दुरुस्ती एकोणावीसशे छप्पन्न. कोणत्या घटना दुरुस्तीला ल लघुराज्य घटना किंवा मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून ओळखलं जातं? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे शहात्तर. कोणत्या घटना दुरुस्तीने लोकसभा व विधानसभा यांचा कार्यकाळ पाच वर्षावरून सहा वर्ष वाढवण्यात आला? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती एकोणावीसशे शहात्तर. धन्यवाद.